शेतकऱ्यांचं मरण हे भाजपाचं धोरण, माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांची सरकारवर टीका. केंद्रातील सरकारने कांदा निर्यातीचा निर्णय घेतला, मात्र त्याआधी कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या घरावर सरकारने नांगर फिरवलाय. आता निर्यात सुरू करून काय उपयोग, असा सवाल माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांनी केलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तीन लाख टन कांदा निर्यात परवानगी देण्याचा निर्णय घेतला, यावर कोतवाल यांनी संताप व्यक्त केलाय. सरकारला कांदा निर्यात बंदी करायची गरज नव्हती. कांदा खाणाऱ्या ग्राहकांच्या साठ ते सत्तर जागा टिकून देतील असा विचार सरकारने केलाय. हे अत्यंत खेदजनक असून भारतीय जनता पक्ष राजकारणासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय किंमत देतो हे यावरून स्पष्ट होते, अशी आपली प्रतिक्रिया प्रसार माध्यमांसमोर मांडली. या निर्यातीमुळे शेतकऱ्यांचे वीस ते पंचवीस हजार कोटींचं नुकसान झालंय. निर्यातीला परवानगी दिल्यावर शेतकऱ्यांचं हे नुकसान भरून येणार आहे का? भाजप त्याची भरपाई करणार आहे का, असा प्रश्न त्यांनी केला. कांदा निर्यात बंदी केल्यावर आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिलो. शरद पवार यांच्या उपस्थितीत चांदवड येथे आंदोलन करण्यात आले. शेतकरी संताप व्यक्त करत रडत होता, मात्र भाजपचे नेते आम्हाला कांदा खाणारे ग्राहक महत्त्वाचे वाटतात असे सांगत होते. त्यामुळे आता निर्यात बंदी उठवणं म्हणजे येत्या निवडणुकीसाठी केलेली मलमपट्टी असल्याचंही कोतवाल यांनी सांगितलंय. याकरता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपला आपली जागा दाखवून द्यावी असं शेतकऱ्यांना यावेळी आवाहन केलंय. त्याचप्रमाणे शेतकरी संजय दगू कोल्हे, रायपूर, तालुका चांदवड यांनी देखील या सरकारच्या विरोधात व कांदा निर्यातीबद्दल आपली भावना व्यक्त केली. Bureau report, Tej Marathi news.
भाऊ, गेल्या अ, दोन ते तीन दिवसापूर्वी अ, दोन दिवसापूर्वीपासून शेतकऱ्यांसाठी अ, कांद्या निर्यातबंदी उठवली शासनाने, या संदर्भात आपण काय सांगाल?
निर्यात बंदी उठवली ही हुल परवाच्या दिवशी आली. देशाच्या आरोग्यमंत्री, आदिवासी विकास राज्यमंत्री भारती पवारांनी देखील घोषणा केली की निर्यात बंदी उठली, आता शेतकऱ्यांना भाव मिळेल. परंतु ही निर्यात बंदी उठवणं एक भूल आहे आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धूळफेक आहे. यावर्षी जे लोक पाच पाच दहा दहा एकर कांदे लावत होते त्या शेतकऱ्यांनी फक्त बिघा बिघा म्हणजे वीस वीस गुंठे कांदे लावले, बाहेरून पाणी आणून ते राखले, दोन दोन अडीच अडीच लाख रुपये खर्च केले आणि हजार रुपये आठशे रुपये कांदे गेल्यामुळं त्यांचं संपूर्ण अर्थचक्र हे दुष्ट म्हणजे संकटात सापडलं. परवाच्या दिवशी त्यांनी घोषणा केली, परंतु त्या पद्धतीचा ऑडियन्स अजून निघाला नाही. आज सकाळीच माझ्या टी व्हीवर पाहण्यात आलं की एकतीस मार्च नंतर त्याचा कदाचित निर्णय होईल. आज शेतकऱ्यांच्याकडे कांदा आपल्या परिसरामध्ये राहिलेला नाही. भाजपाचं धोरण ही शेतकऱ्याचं मरण आहे. हा मोदी आणि हा शहा जोपर्यंत आपल्या मा भारताच्या राजकारणामध्ये राज्य करतायत तोपर्यंत हे सातत्यानं शेतकऱ्यांना मारण्याचं कामच करणार आहे, शेतकऱ्याच्या घरादारावर नांगर फिरवण्याचं काम करणार आहे. शेतकऱ्यांची मुलं मुली यांचे लग्न किंवा शिक्षण यामुळे होणार नाही आहे. खर्च अमाप वाढले. हम किसानों की आमदानी दुगनी करणारे म्हटले म्हणणारे, जो कांदा दोन हजार चौदामध्ये तीन हजार रुपये विकत होता तो कांदा आज सातशे आठशे रुपये विकतोय. दुगनी तर सोडा, परंतु त्यामध्ये साधारण पूर्वी जर एक रुपया भावाने कांदा विकत आला तर आज पंचवीस पैसे भावाने कांदा विकतो, अशी परिस्थिती झाली आहे. म्हणजे पंचवीस पंच्याहत्तर टक्क्याची घट गेल्या दहा वर्षात कांदा उत्पादनामध्ये कांद्याच्या होणाऱ्या इन्कममध्ये झाली आहे. खताच्या किमती वाढल्या, औषधाच्या किमती वाढल्या, मजुरीच्या किमती वाढल्या, डिझेल पेट्रोलच्या किमती वाढल्या, परंतु भाजपाचं मोदी सरकार आणि अमित शहा हे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळतायत. यांना जर आपल्याला चपराक द्यायचं असेल, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मत द्यायला नको आणि यांना यांची जागा दाखवून दिली तरच भविष्य काळामध्ये शेतकरी जगेल. आज शेतकऱ्याच्या खिशामध्ये एक रुपया देखील राहिले नाही, परंतु जर पुढच्या वेळी निवडून आले तर शेतकऱ्यांच्या अंगावर कपडे देखील राहणार नाही, अशी परिस्थिती या निमित्तानं केंद्र सरकारनं आपल्या देशामध्ये निर्माण केली आहे. ही वस्तुस्थिती आहे. मी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं काही भाजपाचे लोक मला भेटले होते, ते असं म्हणाले, मोदी जी का और अमित शाह जी का कहना ऐसा है कि ज्यादा से ज्यादा सात लोकसभा मतदार संघ पर इसका प्याज का प्रभाव पड़ सकता है, बाकी साठ सत्तर मतदार संघ ऐसे कि जहां पर खाने वाले हैं और सात मतदार संघ ऐसे वाले जहां पर पिकाने वाले. त्यामुळं त्यांना खाणाऱ्याच्या तोंडाचे चोचले पुरवायचे, परंतु कांदे लावून लावून बोटाचे पेरे आपरे झाले ते आमच्या भगिनीचे, कांदा उत्पादक शेतकऱ्या भगिनीचं मात्र त्यांना अर्थकारण समजत नाहीये. ते डुबले तरी चालतील, मेले तरी चालतील, बर्बाद झाले तरी चालतील, परंतु त्यांना शहरी लोकांचं लालन चालन करायचंय हा यामध्ये मात्र त्यांचा उद्देश स्पष्ट होतोय. त्यांचा उद्देश शेतकऱ्याचं मरण हे भाजपाचं धोरण.
काय सांगाल शेतकरी म्हणून तुम्ही आज?
काय केंद्र सरकारने दोन दिवसापूर्वी सांगितलं की निर्यात बंदी उठवली, याचा परिणाम हजार पंधराशे रुपये कांदे जात होते ते लगेच दोन हजार दोन हजार अडीच हजार रुपये विकायला लागले. परंतु एकच दिवसात त्या का कुठल्याही प्रकारे रिझल्ट आला नाही आणि कुठल्याही प्रकारे ऑर्डर नाही, म्हणून परत कांदे हजाराच्या आत विकू राहिले. म्हणून ही एक शेतकऱ्याची फसवणूक केली केंद्र सरकारने, निर्यात खुली केली. आमच्या भारतीताई पवार खासदार यांनी पण घोषणा कौतुक केलं की बा केंद्र सरकारने निर्यात खुली केली, परंतु प्रत्यक्षात तसं कुठल्याही प्रकारचं काही झालं नाही. बीजेपी सरकारने शेतकऱ्यांचं वाटोळं केलं.
खतांच्या, पेट्रोल, डिझेल खूप महागाई झाली, परंतु शेतकऱ्यांचा थोडा बाजार वाढले, टमाट्याचे बाजार वाढले का आयात करणं, सोयाबीनचे बाजार वाढले का आयात निर्यात करणं, हे सर्व बीजेपीने शेतकऱ्यांच्या विरोधात अंमलबजावणी केली आणि शेतकऱ्यांना एक लाचार बनवलं. दोन हजार रुपये देऊन फक्त अच्छे दिन आने वाले, अमके दिन आने वाले, प्रत्यक्षात काहीच झालं नाही. मी मी कळकळीने विनंती करतो की सर्वसामान्य शेतकऱ्यांनी या बीजेपी सरकारला धडा शिकवला पाहिजे, यांना मतातून रोखलं पाहिजे, अशी विनंती करतो आणि थांबतो.
काय नाव आपलं?
संजय दगू कोल्हे.